वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत अकराव्या वर्षात पदार्पण केलंय. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गेल्या चोवीस वर्षांपासून अहोरात्र सेवा देणारी, पायाभूत सेवा आणि सुविधा असणारी भटक्या विमुक्त जाती शिक्षण संस्था, मुंढवा, पुणे संचलित मतिमंद मुलांची निवासी शाळा, पाबळ, मुक्काम पोस्ट पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवलाल अंबाजी जाधव, सचिव सरोजिनी गायकवाड, मार्गदर्शक रतनलाल शिवलाल जाधव, मुख्याध्यापक सिद्धेश्वर बाबूराव पाटील, प्रकल्प समन्वयक गजानन राम जाधव, तसेच शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि सर्व सन्माननीय अधिकारी.